Galgale Nighale या सिनेमातून अभिनेत्री ketaki thatte घराघरात पोहोचली. केतकीने अनेक नाटक आणि मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मन जिंकलंय. पण करिअरच्या सुरुवातीलाच ती गंभीर आजाराने त्रस्त होती. तिला बेल्स पाल्सी हा आजार झाला होता. याबद्दल नुकताच तिने आरपारला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केलाय. ती म्हणाली की BSc केल्यानंतर माझं एक नाटक सुरू झालं होतं. एक मालिकाही मी करणार होते. तेव्हा 29 डिसेंबर 2005 रोजी माझ्या जिभेला सेन्सेशन गेल्यासारखं मला वाटलं. त्यावेळी माझी अक्कल दाढ खूप दुखत होती. मला वाटलं त्यामुळे होत असेल. दुसऱ्या दिवशी माझ्या चेहऱ्याची डावी बाजू हलत नव्हती. मी दातांच्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी मला फिजिशियनकडे पाठवलं. त्यांनी मला सांगितलं की मला बेल्स पाल्सी हा आजार झालाय. ही एक कंडिशन आहे जी एका आजारामुळे किंवा कमी झोप किंवा टेन्शन घेतल्यामुळेही होऊ शकते. यामध्ये तुमच्या चेहऱ्याचा अर्धा भाग पूर्णपणे निकामी होतो. तुमची फेशियल नर्व डॅमेज होते किंवा त्यावर प्रेशर येतं. पण हे कशामुळे झालंय ते कळत नव्हतं. कोणत्या आजाराची काही लक्षणंही दिसली नाही. काही दिवसांनी मला डाव्या कानावर नागिणीच्या पुळ्या दिसल्या. मी लगेच डॉक्टरांकडे दाखवलं. नागिण आजारात व्हायरस तुमच्या नर्व सिस्टीमवरती हल्ला करतो. यामध्ये माझ्या चेहऱ्याची नस डॅमेज झाली होती आणि त्यामुळे मला बेल्स पाल्सी झाली होती. नर्व रिजनरेट होतात पण चेहऱ्याची नर्व कधीच रिजनरेट होत नाही. नागिण बरी होण्यासाठीच 3 महिने लागतात. त्यामुळे डॉक्टरांनी मला आधीच सांगितलं होतं की तू बरी होशील पण तुला खूप वेळ लागेल. माझा डावा डोळाही बंद होत नव्हता. डोळ्यातून पाणी येत नव्हतं. त्यामुळे डॉक्टरांनी मला मलम आणि ड्रॉप दिले होते. माझ्या आत्याचे पती एक मोठे डॉक्टर आहेत आणि त्यांनी ओंकार साधना नावाचा एक प्रकार डेव्हलप केला होता. हा 7 दिवसांचा कोर्स होता. त्यांनी मला अहमदनगरला हा कोर्स करण्यासाठी बोलावून घेतलं. तिथे गेल्यानंतर त्यांनी माझे डोळ्याचे ड्रॉप्स आणि मलम बंद केलं. ओंकार साधना करायला लागल्यापासून चौथ्या दिवशी माझ्या डोळ्यातून पाणी आलं. कोर्स पूर्ण झाल्यानंतर मार्च महिन्याच्या शेवटी माझी चेहऱ्याची नर्व बरी व्हायला सुरुवात झाली आणि त्या आजारातून मी बाहेर पडायला लागले, असं केतकीने सांगितलंय. केतकीचा galgale nighale हा सिनेमा तुम्ही पाहिलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.